कारण माझ्या मित्रांनो, तर उठलो, पहिले व्हिडिओ एडिट केलं, कारण की रातचं व्हिडिओ एडिट करायला राहिलो होतो, थोडी लवकर झोप आली होती. बघू शकता व्हिडिओ सेव्ह होत आहे मोबाईलमध्ये. तर म्हटलं पहिले व्हिडिओ एडिट करून घ्यावा, मग आपल्या भावांना भेटू. तर असा काही विषय, आपण रात्री पेट्रोल पंपावर थांबलो होतो जिओच्या, बघू शकता बघा जिओचा पेट्रोल पंप आहे. पेट्रोल पंपावर आपण रात्री थांबलो होतो. आणि बस जास्तीत जास्त पंधरा ते वीस मिनटात आपण आता इथून निघू. लवकर पटापट टेंट आवरतो, कारण की मेन विषय आता पुढे वीस झाला की विशाखापट्टणम दीडशे किलोमीटर आहे. दीडशे किलोमीटर आज तर नाही घ्यायचं, पण उद्या सकाळी नंदी हिल्सपर्यंत आपण पोहोचून जाऊ. तर बघू काय होते. तर तर मित्रांनो <clears throat> इथं आपण रेकॉर्डिंग काढली, त्याचं म्हणणं आहे फक्त आमचा स्टाफ येऊ देऊ नका रेकॉर्डिंगमध्ये, बाकी काही विषय नाही. बाकी तुम्हाला जे करायचं ते करा, कारण की जिओचं पेट्रोल पेट्रोल पंप हे स्ट्रीक आहे म्हणतात. ते आपण थांबलो त्या पेट्रोल पंपावरून कमी जास्त आपण आलो काहीतरी पाचशे मीटरच्या अंतरावर. आणि इथं एक छोटंसं दु दुकान आहे बघू शकता. तर इथं मस्त नाश्ता करतो, चहा पितो आणि मग समोर जातो. सकाळ सकाळी मॉर्निंगला भेटलं दुकान, म्हटलं बरं झालं लवकरात लवकर इथं काहीतरी मस्त खाऊ हलकं फुलकं आणि मग समोर जाऊ. इथं इडली घेतली आणि एक चाय घेतला.
ఎంకన్న.
तर मित्रांनो बघू शकता नारळ, आणि नारळ पण एवढं मोठं आहे ना, एक नंबर.
ఎంకన్న పండ్లు
चला पाणी पिऊ मस्त नारियल पाणी आता.
కొనుక్కోన్నాయి.
मित्रांनो एक नंबर नारळी पाणी आहे, काय सांगू तुम्हाला, ह्याची टेस्ट पण खूप वेगळी आहे, जबरदस्त. तर मित्रांनो नारळ घेतलं, त्याला पाणी पिलो आणि त्यातला आतमधलं ते गोबा काढत आहे आता, खोबरं.
ఇద్దరు భార్య, సూర్యునికి ఇద్దరు భార్య. ఈ పిన్ని వెనకదే, అర్థమైందా? ఈ పిన్ని వెనకదే.
ओके, हे पहा एक नंबर.
ఏంటి?
खूप मस्त आहे मित्रांनो नारळ, एक नंबर. नारळाच्या आतमधलं हे काढून दिलं त्यांनी, बघू शकता. आणि ते खाऊ राहिलो आता,
పిల్లలు నాలుగు వందల మూడు వందలు గేల రెండు వందలు.
అది నైట్ అక్కడ పడుకుంటారా?
एक नंबर आहे, मस्त,
అవును తెలియ పాలకల్లా ఆమె చుట్టనే
जबरदस्त.
అవునే పాలకి.
लँग्वेजची एवढी जास्त प्रॉब्लेम होते ना खूपच. मागं आता एका जागेवर थांबलो होतो, खरं सांगतो भाषेची खूप प्रॉब्लेम होते. यायले हिंदी समजत नाही इकडल्या लोकायले, मेन गोष्ट म्हणजे. आणि मराठी बोललं तरी यायला समजत नाही, हिंदी समजते तरी इग्नोर करतात, समजून ना समजण्यासारखं करतात. अजून तर आंध्र प्रदेशमध्ये अजून तर चारच दिवस झाले मला, खूप दिवस काय. मित्रांनो आपण ए एच पंचेचाळीस या हायवेने चाललो आता. तर आता आपण विशाखापट्टणमच्या काहीतरी कमी जास्त फक्त आणि फक्त एकशे वीस किलोमीटर मागे आहे आणि एकशे वीस किलोमीटर म्हणजे काही जास्त अंतर नाही. उद्या तरी आपण तिथं पोहोचून जाऊ विशाखापट्टणमला आणि तिथले जे फेमस प्लेस आहे ते सगळे सगळे बघूया. कारण की रस्ता बघा एक नंबर, काय मस्त सुंदर रस्ता आहे. आणि मित्रांनो जास्तीत जास्त एन्जॉय करणं फक्त हेच आपलं हे आहे, कारण की आपण जेवढे सगळे प्लेसेस आहे सगळे तुम्हाला दाखवतो. आणि एकटं ट्रॅव्हलिंग करणं म्हणजे सो सगळ्यात मोठी गोष्ट खास म्हणजे, ठीक आहे. तर चला हे बघा विशाखापट्टणम इथून एकशे नऊ किलोमीटर, मी एकशे वीस सांगलं, इथून एकशे नऊ दाखवत आहे बघा. मित्रांनो डेंजर कडकपैकी ऊन तापत होतं, त्याच्यानं थोडा थांबलो होतो एका ठिकाणी, थांबलो होता, निघलो. कमी जास्त एक घंटेचा ब्रेक घेतला होता. म्हणलं चला थोडा ब्रेक घेणं बी अर्जंट आहे, कारण की कंटिन्यू कंटिन्यू सायकल चालवणं पण एवढ्या उन्हात बरोबर नव्हतं, त्याच्यानं थोडा ब्रेक घेतला होता. आणि आता बघू समोर तीन साडेतीन वाजले, आता समोर जर पेट्रोल पंप किंवा काही हॉटेल गिटेल दिसले तर थांबायचा बंदोबस्त पाहून घेऊ आज, कारण की जास्त तर काही सायकल चालवायचं हे नाही आज. तर मित्रांनो मस्तपैकी आपण रोडच्या खालून चाललो आता, हे बघू शकता सर्व्हिस लाईन या रोडनं चाललो आणि तो रोड थोडा हे होता म्हणून त्याच्यानं. आणि अरे बापरे आपलं व्हील गेलं गड्या मागचं शंभर टक्के, कारण किती झटके मारत आहे आता. पाच साडेपाच हजार किलोमीटर जास्त झाली सायकल, काय झटके नाही मारणार, काही विषय नाही. बघू काय होते तर चेंज करावं लागेल. व समोर रस्ता आणि इथं कुठे इंडियन ऑइल आहे पेट्रोल पंप, ते पेट्रोल पंपावर बघू आपण परमिशन भेटते का, कारण की आंघोळ गिंघोळ करावं लागेल तिथं. मग चाललो त्या हायवेने, समोर बघू शकता समोर हायवे आणि M I D C area, M I D C एरियाच्या बाजूला एक पेट्रोल पंप आहे. पेट्रोल पंप पण खूप मोठा आहे, बघू शकता खूप सारा मोठं पेट्रोल पंप आहे. दादाकडून परमिशन काढली, परमिशन म्हणजे हो म्हणले आणि ते बोलले की टेंट न लावता तू या खोलीमध्ये झोपला तरी चालते, कारण की खोली पण रिकामी राहते म्हणला. ठीक आहे म्हणलं का दादा काही विषय नाही, चालते. बघू शकता समोरच आहे. तर चला थोडं फ्रेश होतो, आंघोळ गिंघोळ करतो आणि मग येऊया इथं. आणि इथं चार्जिंगला तर एवढी सुविधा आहे लावायला की विचारूच नका, जागे जागेवर बोर्ड पॉईंट आहे. चला मग येतो परत पटापट आंघोळ करून पहिले. ओके तर भावांनो बघू शकता समोर पेट्रोल पंप, पेट्रोल पंपाच्या इथे एक हौद आहे मस्त. इथं आता आंघोळ करतो पटापट, कारण की बरं नाही वाटलं थोडं, कपडे पण धुवून काढतो, कपडे बी वाळून जाते इथं. बघा पेट्रोल पंप समोर हौद आहे इथं. चला पटापट आंघोळ करतो आता.
तर मित्रांनो, आंघोळी मोड केली आणि हॉटेलवर गेलो, पहिले जेवण केलं आणि मग इकडे आलो. बघू शकता या अशा याच्यामध्ये आपण टेंट लावलो. आणि टेंट लावायचं कारण काय माहिती आहे काय, की अडी मच्छर जास्त आहेत म्हणून टेंट लावलं नाही, टेंट नसतं लावलं. तर चला, आणि <clears throat> मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि असाच तुमचा सपोर्ट राहू द्या. बाकी काही विषय नाही. हर हर महादेव.